MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
टिपेश्वर अभयारण्यातील पिसी वाघिणीच्या गळ्यातील तारेचा फास काढण्यात वन विभागाला यश. टिपेश्वर अभयारण्यातील पिसी वाघिणीच्या गळ्यात तारेचा फास अडकला असल्याचे दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आढळून आले. त्या अनुषंगाने दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून सदर वाघिणीचा शोध व बचाव मोहीम चालू होती. अमरावती वन विभागांतर्गत कार्यरत शीघ्र बचाव दल अमोल गावणेर व त्यांच्या चमूने डॉक्टर रणजित नाळे, पशुसंवर्धन अधिकारी पांढरकवडा यांच्या उपस्थितीत दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजताच्या सुमारास पाटणबोरी वनपरिक्षेत्रातील पिलखाण नियतक्षेत्रात वाघिणीला डॉट मारून यशस्वीरित्या बेशुद्ध केले आणि वाघिणीच्या गळ्यातील तारेचा फास काढण्यात आला व पुढील उपचाराकरिता वाघिणीला पिंजरा बंद करण्यात आले. डॉक्टर रणजित नाळे, पशुसंवर्धन अधिकारी पांढरकवडा यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील योग्य ते औषधोपचार वाघिणीवर करण्यात येत आहे. औषधोपचार पूर्ण होताच सदर वाघिणीला अभयारण्यात नैसर्गिक अधिवासात मुक्त करण्यात येईल आणि त्याबाबतचे प्रसिद्धी पत्रक या कार्यालयाद्वारे वेगळ्याने जाहीर करण्यात येईल. उपरोक्त वाघिणीस फास मुक्त करण्याची मोहीम एम आदर्श रेड्डी, वनसंरक्षक तथा क्षेत्र संचालक मेळघाट व्याघ्र प्रकल्प अमरावती यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या पार पाडण्यात आली. सदर मोहीम यशस्वी होण्याकरिता डॉक्टर रणजित नाळे, पशुसंवर्धन अधिकारी पांढरकवडा तसेच Kaustubh Gawande, peoples for animals Wardha व त्यांचा चमू तसेच doctor Swapnil Sonawane, youth for nature conservation organisation तसेच धैर्यशील पाटील, उपवन संरक्षक अमरावती व त्यांच्या अंतर्गत शीघ्र बचाव दल चमू अमोल गावणे तसेच धनंजय वायभासे, उपसंरक्षक यवतमाळ वन विभाग तसेच अतिरिक्त कार्यभार पांढरकवडा वन विभाग व त्यांचे शीघ्र बचाव दल तसेच पांढरकवडा वन विभागातील सहाय्यक वन संरक्षक विक्रांत खाडे व विशाल चव्हाण, वनक्षेत्रपाल जितेंद्र दुबे तसेच पांढरकवडा प्रादेशिक वन विभागातील वन संरक्षक यांचा चमू तसेच बी एन स्वामी, उपसंरक्षक प्रादेशिक वन विभाग पुसद व त्यांचे शीघ्र बचाव दल आदींनी मोलाचे योगदान दिले. तसेच विभागीय वन अधिकारी उत्तम फड, सहाय्यक वनसंरक्षक रवींद्र कोंडावार, सहाय्यक वनसंरक्षक भारत खेलबाडे, वनक्षेत्रपाल प्रशांत सोनुले, वनक्षेत्रपाल जगन्नाथ घुगे, वनक्षेत्रपाल धीरज मदने, वनपाल दीपक पुरेकर, वनपाल राजेश्वर रणमले तसेच टिपेश्वर व पैनगंगा अभयारण्यातील सहभागी सर्व वनरक्षक व सर्व वनमजूर यांनी यशस्वीरित्या मोहीम पार पाडली. तसेच या मोहिमेत मानद वन्यजीव रक्षक श्याम जोशी व मानद वन्यजीव रक्षक रमजान विराणी यांचे विशेष मार्गदर्शन लाभले.
MAREGAON WARTA Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.